महाराष्ट्राच्या मातीत इतिहासाच्या अनेक पाऊलखुणा दडलेल्या आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचे स्थान म्हणजे Tulapur, जिथे शौर्य, श्रद्धा आणि बलिदानाचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो. भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांच्या संगमावर वसलेल्या या पवित्र भूमीला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. Tulapur Pune शहराच्या ईशान्य दिशेला पुणे शहराच्या शनिवारवाड्यापासून तेहतीस किलोमीटर अंतरावर आळंदी लोणीकंद रोड लगत आहे. हे समोर आपण पाहत आहोत हे आहे तुळापूरचे प्रवेशद्वार. हे समोर पाहत आहोत हे आहे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक. या संगमेश्वर मंदिरासमोरच धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ आहे. ही आहे छत्रपती संभाजीराजेंचे परममित्र कवी कलश यांची समाधी. ह्याच ठिकाणी संभाजीराजांच्या अगोदर कवी कलश यांची हत्या करण्यात आली होती. सोळाशे एकोणनव्वद साली याच पवित्र भूमीवर स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिलं. औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे या ठिकाणी मारलं. त्यांच्या बलिदानाने महाराष्ट्राला नवीन प्रेरणा दिली. तुळापूरचे मुख्य आकर्षण म्हणजे संगमेश्वर मंदिर. यादव आणि मराठा स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना असलेले हे शिवमंदिर सोळाशे तेहतीसमध्ये सरदार मुरार जगदेव यांनी बांधलं. संगमेश्वर मंदिरात प्रवेश करताना उजव्या बाजूला कोपऱ्यात हनुमानाचे छोटेखानी मंदिर आहे. मंदिरासमोर घंटा आहे. हे आपल्याला समोर कासव दिसत आहे. काळ्या पाषाणात हा एक नंदी आहे.
गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती अलीकडच्याच काळात बसवलेल्या आहेत. तसेच उजव्या बाजूला गणपतीची एक वेगळ्या प्रकारची मूर्ती आहे. ही आहे महादेवाची पिंड. हर हर महादेव. मंदिरातील कोरीव खांब, नंदी मंडप आणि शांत वातावरण मनाला शांती देतं. महाशिवरात्रीला आणि त्रिपुरी पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. मंदिराच्या बाहेरील बाजूला एक छोटे स्वतंत्र गणपतीचे मंदिर आहे. मंदिराच्या समोर दिकमाळ आहे. मंदिराला भक्कम तटबंदी आहे. तसेच तटबंदीमध्ये एक दरवाजा काढलेला आहे, ज्यामधून थेट संगमावर जाता येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी शेजारून संगम घाटाकडे हा मार्ग जातो. या त्रिवेणी संगमावर स्नान केल्याने पुण्य मिळतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. अनेक साधुसंतांनी येथे तपश्चर्या केली आहे. संगमावर दानधर्म केल्याने हजारो पटीने पुण्य मिळतं असं मानलं जातं. संगमेश्वर मंदिराच्या जवळच एका टेकडीवर हे विष्णू महाबल्लाळेश्वराचे मंदिर आहे. मंदिराच्या पायऱ्या चढताना डाव्या बाजूला एक छत्री दिसते, त्यामध्ये महादेवाची पिंड आहे. हे समोर आपल्याला शिवकालीन गणेश मंदिर दिसत आहे. नावात विष्णू असले तरी हे मंदिर प्रामुख्याने भगवान शंकराला समर्पित आहे. स्कंद पुराणानुसार भगवान विष्णूंनी महाबल आणि अतिबल या राक्षसांचा वध करून येथे शिवलिंगाची स्थापना केली. हे मंदिर मराठा स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिरातील नंदी मंडप, भव्य सभा मंडप आणि कोरीव बांधकाम भाविकांना आध्यात्मिक शांती देते. ही आहे महादेवाची पिंड. हर हर महादेव. गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूला गणपतीची मूर्ती तर उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला शनी महाराजांचे मंदिर आहे. शेजारी अंबाजी माता मंदिर आहे.
तुळापुरात रामेश्वर, विष्णू, कोटेश्वर अशी अनेक प्राचीन मंदिरे आहेत. मंदिरांच्या परिसरात सुंदर घाट आहेत, जिथे बसून ध्यानधारणा करता येते. हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते शौर्य आणि बलिदानाचा इतिहास आहे. इथे आल्यावर मन शांत आणि प्रसन्न होते. हा इतिहास आणि श्रद्धा यांचा अनोखा संगम आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असल्यास कमेंट्समध्ये नक्की लिहा. जय शंभूराजे, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.